भाजपचे सातारा जिल्हा अध्यक्ष व कराड उत्तरचे नेते धैर्यशील दादा कदम यांच्या माध्यमातून संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या विविध जनकल्याण योजना पोहोचवण्यासाठी काढण्यात आलेल्या रामराज्य रथ विकसित भारत भाजप आपल्या दारी या उपक्रमांतर्गत शुक्रवारी २ रोजी दुपारी १ वाजण्याच्या सुमारास वाठार किरोली येथे रामराज्य रथ पोहोचला. या रथाचे स्वागत ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी अंबिका विकास सेवा सोसायटीचे चेअरमन राजकिरण पाटील, किसान मोर्चा सरचिटणीस गणेश गायकवाड, सरपंच सुनील कांबळे, उपसरपंच ज्ञानदेव गायकवाड, माजी उपसरपंच शंकर गायकवाड, संतोष गायकवाड, मधुकर सोनवलकर तसेच मानाजी पवार, शिवाजी माळी, केशव गुजले, सुनंदा गायकवाड, अनिता पिसे, उषा गायकवाड तसेच यावेळी ऐश्वर्या चव्हाण, सीताराम गायकवाड, सरस्वती वाचनालयाचे अध्यक्ष उमेश गायकवाड व ग्रामस्थ उपस्थित होते.